पोहण्यात अव्वल असलेल्या चिमुकल्या ईशानची नामांकन मिळवण्यासाठीची धडपड. बारामती तालुक्यातील काटेवाडी गावातील खताळपट्टा येथील 5 वर्षीय चिमुकला ईशान नितीन लोखंडे याचं पोहण्यात प्रावीण्य असल्यानं पोहण्याच्या स्पर्धेत सहभाग घेऊन विजय होऊन नामांकन मिळवण्याची त्याची धडपड पाहायला मिळते. अवघ्या तिसऱ्या वर्षापासून ईशाननं पोहण्याची कला अवगत केली आहे. कोणतंही प्रशिक्षण न घेता त्याला त्याच्या वडिलांनी पोहायला शिकवलं. त्यास त्याच्या आईचं देखील मोठं प्रोत्साहन मिळत गेलं. तो आणि त्याचा एक 10 वर्षाचा भाऊ हे दोघे पोहण्यात पारंगत आहेत. ईशान मागच्या 3 वर्षापासून विहिरीत पोहतोय. खूप उंचावरून उडी मारणं, पोहण्याच्या सर्व स्टेप त्यास येतात, जसं की सुळकी, कुस्ती, उडी मारणं, झोपून पोहणं, बिना हातपाय हलवता पोहणं, पाण्यात झोपणं इत्यादी कला दोघेही भावांना अवगत आहेत. ईशानला त्याच्या पोहण्यामुळे चिलापी या नावानं परिसरात ओळखतात. बारामतीचा असल्यानं उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या शेताजवळच त्याचा रहिवास असल्यानं अजितदादांच्या शेतातील विहिरीत देखील तो वेळोवेळी पोहण्याचा आनंद घेत असतो. या छोट्याशा चिमुकल्याची नोंद कुणीही घेतली नसल्यानं त्यास जास्तीत जास्त प्रोत्साहन मिळावं, त्याचा विविध स्पर्धांमध्ये सहभाग वाढावा व त्यास नामांकन प्राप्त व्हावं यासाठी त्याची व त्याच्या पालकांची धडपड दिसून येते. तर त्यास प्रोत्साहन मिळावं यासाठी मोबाईल क्रमांक 8454045211 यावर संपर्क करण्याचं आवाहन त्यांच्या पालकांनी केलं.